नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी, ज्या ठिकाणी सतोषा देवाचं देवस्थान आहे. तुम्ही पाठीमागे बघचाल तर या डोंगरावरती सतोषा देवाचं देवस्थान आहे आणि आता या देवस्थानावरती मी जाणार आहे. तर ह्या ठिकाणी येण्याचं आजचं कारण काय, तर दसऱ्याला या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशी यात्रा या ठिकाणी भरती. तर त्या यात्राला आता दोन चार दिवस राहिलेले आहेत, तर त्या निमित्तानं आपण इथला थोडक्यात आढावाच घेणार आहे, कसं कसं देवस्थान आहे, किती वर देवस्थान आहे ते बघणार आहे. तर चला आपण बघूया वर जाऊन. तर मित्रांनो, इथं आपण समोर आलो की एक ह्या साईडनं वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत त्या आणि दुसऱ्या ह्या साईडनं वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत त्या. दोन्ही ठिकाणाहून आपण वर जाऊ शकतो सतोबा देवस्थानापाशी. तर आपण आता ह्या साईडला न जाता आपण ह्या साईडला जाऊया. तर काही भाविक भक्तांनी या ठिकाणी हे शेड दान केलेलं असते. बऱ्यापैकी ज्या ज्या भक्तांची मोठी भक्ती आहे त्या भक्तांनी हे शेड टाकून दिलेलं आहे, जे जेणेकरून उन्हाळा पावसाळ्यामध्ये भक्तांना वर जाण्यासाठी कसलीही अडचण येऊ नये, म्हणजे उन्हाचा त्रास होऊ नये, पावसाचा त्रास होऊ नये, म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीचे शेड घातलेले आहे. तर आपण असंच वर जाणार आहे. तुम्ही आता माझ्या पाठीमागे बघू शकता, पाठीमागची बाजू. तर आता मी समोरची बाजू दाखवतो तुम्हाला. बघा, आपण असंच वर गेलो की अशा पद्धतीची बरीचशी शेड घातलेली आहे आणि शेड बऱ्याच दिवसापासून आहेत. तर हे असंच शेड किती वरपर्यंत टाकलंय बघूया. आणि ज्यांनी कोणी शेड दिलेला आहे त्याचं या ठिकाणी नाव सुद्धा लावलेलं आहे. अशा पद्धतीनं ज्यांनी ज्यांनी शेड दिलेले आहेत टाकून त्यांची नावं या ठिकाणी लावलेली आहेत. या पायऱ्यांना सुद्धा मस्तपैकी कलर दिलेला आहे. तिरंगी कलर असल्यामुळं एक नंबर पायऱ्या वाटते त्या बघा. आता हे वर जात असताना दम तर लागणारच आहे, तरी पण आपण वर जाणार आहे. तुम्हाला दाखवतो या साईडला अजून अशा पद्धतीची शेड घातलेली आहेत. आता थोडासा मी वर आलोय, या साईडला दाखवतो वातावरण कसं आहे.
हे जे समोर तुम्हाला दिसतंय इथं टाकेवाडी गावातील एक वस्ती आहे आणि काल परवा पाऊस झाल्यामुळे या समोरच्या ठिकाणी बघा तुम्हाला पाणी दिसतंय, भरपूर पाणी आहे. या साईडला बघितलं तर तुम्हाला आंधळी धरण सुद्धा दिसतंय. तर आता इथून बघूया कसं दिसतंय. तर हे देवस्थानची खालची बाजू आहे, त्याला अजून आपण वर जाऊया. बऱ्यापैकी मित्रांनो बघितलं तर सतोबा देवाच्या ज्या पायऱ्या आहेत त्या त्या पायऱ्या अर्ध्यापर्यंत सगळं शेडनं झाकून गेलेल्या आहेत त्या आणि थोडंसं काम राहिलेलं आहे, ती पण हळूहळू काही दिवसांनी शंभर टक्के होईल. त्यामुळं भाविक भक्तांना उन्हाचा पावसाचा त्रास होणार आहे, जेणेकरून लहान लहान मुलं पण वर येण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांना सुद्धा काय त्रास होऊ नये म्हणून भाविक भक्त अशा प्रकारे शेड देते ती. आणि ते काम पूर्ण झालं की आपल्याला कसं दिसतंय बघा. आता मी सतोबा देवाच्या अर्ध्या डोंगरावर चढलेलो आहे. तर या ठिकाणाहून तुम्ही परिसर बघू शकता. ही समोरची बाजू दिसते ती तोंडली गावची आहे आणि असंच बघितलं तर इकडं समोर बिजवडीचं गाव, जी लय मोठं मैदान आहे समोर इथं. तर मित्रांनो अर्धा डोंगर चढून झाल्यानंतर तुम्ही पाठीमागच्या बाजूला बघू शकता, इथपर्यंत शेड तयार झालेले आहेत आणि इथून अर्ध्या डोंगरावरती थोडीशी शेड राहिलेली आहेत करायची, ते पण पुढच्या वर्षापर्यंत होतील. आता मी या डोंगराच्या बरोबर मध्ये मध्ये आलेलो आहे, तर आता अजून हळूहळू वर जाऊया. आता वर आलं की शांत असं मन शांतीसाठी हे ठिकाण अतिशय चांगलं आहे. तर विषय म्हणजे काय आहे तर या डोंगरावरती निसर्गरम्य वातावरण वाटतंय आणि मन शांतीसाठी अतिशय उत्तम असं स्थान आहे. निसर्गरम्य असल्यामुळे इथं आल्यानंतर लय भारी वाटते आणि फ्रेश असं वारं पण या ठिकाणी तुम्हाला सगळ्याला दिसतंय बघा.
मित्रांनो, आता या डोंगराच्या मध्यावरती आलेलो आहे आणि या ठिकाणी मला एक सतोबा देवाचा भक्त भेटलेला आहे. त्याला मी आता सतोबा देवाच्या महती महती काय आहे आणि इथं दरवर्षी लाखोच्या संख्येनं लोक या यात्रेसाठी येतात, त्याचं कारण काय आहे तर मी त्यांना विचारतो. नाव काय तुमचं?
माझं नाव दीपक काळे.
दीपक काळे. म्हणजे तुम्ही याच परिसरातला आहे?
याच परिसरात आणि आंधळी गावातील मी रहिवासी आहे.
हा.
आणि हे एक महाराष्ट्रातील धनगर समाजाचे एक मुख्य आराध्य दैवत आहे.
हा.
या ठिकाणी दसऱ्या दिवशी एक यात्रा भरते. या यात्रा भरल्यानंतर तो खंडीनवमी उठले जातात आणि खंडीनवमीच्या दुसऱ्या दिवशी आपली काय असते, या सतोषा देवस्थानाची यात्रा असते.
हा. यात्रा.
हा सतोषा देवस्थानची यात्रा म्हणजे महाराष्ट्रातील सर्व धनगर समाजातील लोक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतात.
हा.
आणि या सतोबाच्या देवस्थानची यात्रा झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्याचा एक मोठा भाऊ म्हणून बिरोबा देवस्थान आहे आणि त्या बिरोबा देवस्थानची त्याच्या दुसऱ्या दिवशी काय असते, यात्रा असते.
हा. म्हणजे इथली सतोबा देवाची यात्रा झाली की दुसऱ्या दिवशी सतोबाचाच भाव ज्याला बिरोबा नावाने ओळखलं जातं त्याची जत्रा असते.
हां,
ती कुठं असते?
ते पांगरी या ठिकाणी असते.
म्हणजे पांगरी या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रातील बरेच भाविक त्या ठिकाणी येतात.
मराठवाडा, विदर्भ या भागातील सर्व धनगर समाजातील लोक येतात.
हा.
त्या दिवशी संध्याकाळी भाकणूक होते.
बर.
महत्त्वाचा म्हणजे मेन जो कार्यक्रम असतो तो भाकणुकेच असतो.
हा.
आणि भाकणुकेमध्ये इथून पुढचा पुढच्या वर्षी काय होणार आहे, कशी परिस्थिती असेल, शेतकऱ्यासाठी असेल, जनावरांसाठी, गोरगरिबांच्या मेंढीपालन असेल, त्या मेंढपाळासाठी असेल, प्राणीमात्रासाठी असेल, सर्व भाकीत केलं जातंय या ठिकाणी.
बर.
आणि त्यानुसार आपली ही भाकणूक आहे ती खरेच होते आणि त्याचं सत्पनच आहे या देवाचं की जी भाकणूक आजपर्यंत सांगितलेलं आहे ते सर्व काही ते खरं झालेलं आहे.
हा. बरं झालं. मग तिथे सतोबाच्या इथं पण भाकणूक केली जाते ना?
हा, सतोबाच्या ठिकाणी संध्याकाळी भाकणुकीचा कार्यक्रम झाला की आपली यात्रा संपली हे जाहीर होतं आणि इथून आपले जे सर्व भाविक भक्त असतात ते मार्गस्थ होतात तिथून.
हा. बरं, तुम्ही वर्षातनं किती वेळा येता इथं?
आम्ही वर्षातून येतो की आमोशाला असतो, संध्या रविवारचा असतो आणि यात्रेच्या वेळेस पण असतो.
हा. हा. म्हणजे महाराष्ट्रातील जे धनगर समाजाचे लोक आहेत त्यांचं प्रामुख्याने हे आराध्य दैवत या ठिकाणी मानलं जाते आणि या डोंगरावरती देवाचं स्थान आहे, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
हम्म.
डोंगरावर आल्यावर तुम्हाला काय वाटतं?
डोंगरावरती आल्यानंतर एक मनाला काय होतं, प्रसन्नता येते आणि एकांत कुठेतरी आल्याचा एक ही पडतो आणि त्या ठिकाणी आल्यानंतर आपले विचार वगैरे थोडंसं बदलतात आणि त्या ठिकाणी आल्यानंतर एक आपल्याला एक वेगळीच ऊर्जा प्राप्त होते आणि ती ऊर्जा घेऊनच आम्ही ह्या डोंगरावरून खाली उतरत असतो.
हा. बदल. हा. तर यावर्षी किती म्हणजे पावसाचं प्रमाण जास्त झालेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रभर, तर त्याचा काय यात्रेवरती परिणाम होईल का?
यात्रेवरती परिणाम नाही होणार, पण यात्रा उलटी ह्या पावसामुळे शेतकरी वर्ग चांगला सुखी झालेला आहे.
हा.
आणि महत्त्वाचं म्हणजे जनावरांना, प्राणीमात्रांना सर्व खाया व्यवस्थित झालेलं आहे. थोडीफार परिस्थिती झालेली आहे पूरग्रस्त या ठिकाणी, परंतु त्याचा काही इफेक्ट नाही याचा एवढा होणार. यंदा पण चांगल्या पद्धतीने यात्रा भरेल या ठिकाणी.
बरं, अजून काय तुम्हाला बोलायचं आहे का देवाबद्दल?
देवाबद्दल काय नाही, देवा देवाचं असं एक हे देवस्थान आहे की ह्याचं महात्म्य चांगलं आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, जे आपण काय त्याला बोलल ते आपल्या गोष्टी खऱ्याच झालेल्या आहेत.
हा. हा.
आणि जे आपण नवस या सदरातून असेल किंवा आपण काय जे बोलतो ते आपल्याला या ठिकाणी त्याचं प्रायश्चित मिळतच आहे.
हा. बरं, म्हणजे दरवर्षी लोक लाखोच्या संख्येने येतात या ठिकाणी, त्यांचा नवस असेल ते फेडतात किंवा काही जण नवस करण्यासाठी करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी येतात आणि काही जण नवस फेडण्यासाठी सुद्धा या ठिकाणी येतात.
हो,
तर साधारण किती लाख भाविक या ठिकाणी येते
या ठिकाणी ला लाख दोन लाखाच्या आसपास भाविक येतात.
आणि विक्रेते वगैरे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात?
नाही, पाल वगैरे पण भरपूर येतात, पाळणं असतात, खेळणे असतात, त्याचं पण या ठिकाणी भरपूर स्टॉल लागलेले असतात. दुतर्फा या ठिकाणी आता कामाबाईपासून ते या का पावतकापर्यंत दोन्ही दुतर्फा स्टॉल लागलेले असतात.
हा. हा.
आसपास तुम्हाला सांगतो या ठिकाणी सर्व डोंगराच्या भोवतीच भरपूर म्हणजे पाळणे वगैरे या ठिकाणी आलेले असतात.
हा.
गर्दी भरपूर असते. वाहनांची तर संख्या तुम्हाला सांगतो पा पार्किंग काही वेळेस तर तुम्हाला सांगतो डोंगराच्या खालीच केलं जातं, साईडला केलं जातं.
बर.
तुम्हाला सांगतो टाकेवाडी गावातून येणारे भरपूर लोक असतात, तिकडनं त्या साईडला तिकडे पार्किंग केलेलं असतं.
हा.
त्या साईडनं तुम्हाला सांगतो फलटणकडून येणारी लोक आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो खाली वरती चढताना डोंगराच्या त्या ठिकाणीच पार्किंग केलेलं असतं.
बर बरं, आता अजून एक माझा प्रश्न होता की जर आता ह्या देवाला यायचं असेल तर सोलापूर भागातून येणाऱ्या लोकांनी कोण कुठल्या साईडने या यायला पाहिजे?
सोलापूरमधून येणारे असून ते का आपले नातेपुते, माळशिरस, फलटण या भागातून त्यांनी आपले या ठिकाणी येता येण्याचा मार्ग आहे तो.
हा. इकडे सातारा जिल्हा आहे किंवा पलीकडे सांगली जिल्हा आहे, इकडे पुणे जिल्हा आहे.
सांगलीकरांनी विटा, मायणी, दहिवडी या मार्गाने आपलं या ठिकाणी यावं. आणि सातारा आहे तो साताऱ्यातून तुम्हाला सांगतो डायरेक्ट खंडाळा मार्गे येऊ शकतात किंवा तुम्हाला सांगतो इथून जवळ जर म्हटलं तर आपलं पुसेगाव, कोरेगाव या मार्गे सुद्धा येऊ शकतात.
हा. बर. या ठिकाणी खूपच छान अशी माहिती दिलेली आहे आम्हाला काळे बंधूंनी, त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि पुढे वर जाण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद काळे सर.
नमस्ते, नमस्ते, thank you.
तर मित्रांनो, लय वेळ झालेला आहे, आता पळत जातो वर, बऱ्याच वर पायऱ्या आहेत अजून. पुढे एक पुजारी बाबा चालले तर त्यांना विचारूया कसं आहे यात्रेचं नियोजन.
आता इकडे बाबा वर चालले ते, बाबांना विचारूया सतोबाची माहिती कशी आहे ती. बाबा थांबा, दम लागलाय का वर येताना?
काय ते
हा लागलाय वे.
हो
अरे वर येताय कसं कसं वाटतंय तुम्हाला?
हाय, बरं वाटतंय राव, देवाला आल्यापासून चांगलं आहे. काय कमी आहे राव देवाला आल्यावर आम्हाला लय चांगलं वाटतंय ना.
काय काय वाटतंय तुम्हाला? आता वर कशाला चाललाय?
वर चाललोय म्हणजे देवासाठी चाललोय, राजासाठी.
होय,
हो, राजा काम करील कसले म्हणून.
कुठलं गाव?
माझं गाव हेच आहे बाबा माझे. बघ हो, टाकवाडीच आहे.
टाकवाडीच आहे वे. अरे बाबा, टाकवाडीला टाकवाडी नाव का बरं पडले?
हे टाकवाडी नाव असं पडलेलं आहे की ही देवाचा टाका आहे का नाही हे काय इथं, म्हणून गाव टाकवाडी नाव पडलंय.
कुठं? हा बर,
असं आहे देवाचं नाव पडलंय म्हणजे टाकवाडी देवाला दडच म्हणजे देवाला दडून पाणी घातलंय म्हणून ही दडच नाव पडलंय असं आहे.
होय.
हो, देवाचं कणफळ खाऊन इथं झाड एक पान खाल्लं म्हणजे बारा वर्ष भूक नाही लागायची त्या काळात आहे.
हा म्हणजे दडच नाव कशामुळे पडलंय?
हम्म दडून पाणी घातलं देवाला म्हणून दडच नाव पडलं हे.
हा असं आहे वे.
असं आहे ती. हो, पहिलं पहिलं ठाण आहे ना हे, असं आहे ना.
आता किती वर्ष झालं तुम्ही आता इथे?
आता काय ते आता आमचा जन्मच घेतला तर.
या बाबांनी आम्हाला सतोषा देवाची बरीचशी माहिती सांगितली, आजूबाजूच्या परिसराची पण माहिती सांगितली आणि देवाची महती तर काय आहे या बाबांकडून आपल्याला कळाली. आता हळूहळू हळू मी त्यांना विचारत गेलो माहिती, तर देवाची महती त्यांनी अशी सांगितली की महाराष्ट्रातून लाखो भाविक या ठिकाणी दरवर्षी यात्रेसाठी येत असतात आणि वर येऊन देवाची पूजा अर्चना सुद्धा करत असतात. आता इथं खूप सारे भक्त येत असल्यामुळं या येणाऱ्या भक्तांनी काय केलेलं आहे, इथं पायऱ्यांना दान दिलेलं आहे, पत्रा शेड यासाठी दान दिलेलं आहे. भक्तांनी या दान दिलेल्या पैशातूनच या ठिकाणी सुसज्ज असं हे करायचं चाललेलं आहे सगळं. गेली पन्नास वर्षे इथं बाबा या सतोषा देवस्थानावरती येत आहेत. रविवार असेल, मंगळवार असेल, शुक्रवार असेल किंवा अजून कोणत्या वेळी त्यांना यायचं असं वाटत असलं तर हे या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करत असतात. आता मी त्यांच्यासोबत चर्चा करत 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 हळूहळू आता डोंगराच्या शिखरापर्यंत मी पोचलेलो आहे. तरी बाबा मला बऱ्यापैकी माहिती सांगितलेली आहे बाबांनी या सतोषा देवाची. आणि आता मी जाणार आहे वर. वर जाऊनच खरं कळेल आपल्याला सतोषा देवाचं देवस्थान कसं आहे ते. तर चला आपण वर जाऊनच बघूया आता कसं आहे ते.
मित्रांनो, ही आहे देवळाची पाठीमागची बाजू आणि पाठीमागच्या बाजूला वेढा टाकून आता मी पुढे चाललेलो आहे. आता हे पत्र्याचं ठिकाण दिसतंय, इथं गादी दिसते ते बऱ्यापैकी. आणि आता या पायऱ्या चढून आल्या की हे बघा, हे आहे सतोशा देवाचं मंदिर. आणि आता इथं समोरच तुम्हाला देवस्थान दिसते. आतमध्ये गेल्यानंतर बघा.
भगवान राजा माझा माझ्या दारात भगवंता परमेश्वरा तो हे माझा हे त्याग जीवासाठी तो जास्ताच्या वाळ्यामध्ये तुझ्या माझ्या कल्याणाची भगवान भगवाना देवा माझ्या बाबा भगवंता परमेश्वरा भगवान अरे माझ्या बाबा शिंकाळून घेताय भगवान बाबा.